अनंत टी देई रिफ्रेश हमी.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी माडखोल येथील साई मंदिरातील साई पालखीचं आगमन झालं. यावेळी मंत्री केसरकर यांनी साईंच्या पादुकांची विधिवत पूजा केली. यावेळी सावंतवाडी शहरातील तसंच आसपासच्या परिसरातील साई भक्तांनी पालखी पादुका दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरवर्षी मंत्री केसरकर यांच्या निवासस्थानी गुरुपौर्णिमेस पालखी येते. शनिवारी सायंकाळी ही पालखी त्यांच्या निवासस्थानी आली असता केसरकर यांच्या हस्ते पाद्यपूजा करण्यात आली.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकण्ठाय शंभवे अमृतेशाय शिवाय महादेवाय ते नमः. कुलस्वामी कुलदेवता वज्रायुधेश्वर्ये नमः. स्वयंभू परमेश्वरे नमः. इदं मुखीवरताम्बूलं समर्पयामि. ग्रामदेवता रघुनाथ सपरिवार देवताभ्यो नमः.
भावना आहे.
दरवर्षी साईबाबांच्या पालखीचं अ, गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी सावंतवाडीमध्ये आगमन होतं. आम्ही त्याचं पूजन करतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी पायी पालखी ही साईबाबांचं जे माडखोलला मंदिर आहे तिथं त्याचं अ, ती पालखी माडखोलपर्यंत सर्व भाविक अ, घेऊन जातात आणि साईबाबांचं पूजन उद्या सकाळी होईल. सकाळी साधारण पाचच्या आसपास आम्ही पूजन करतो, आरती करतो आणि त्याच्यानंतर मग पालखीबरोबर मी नेहमी माडखोलला जातो. यावेळेलासुद्धा मी पालखीबरोबर जाईन, परंतु नुकतंच माझं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण वेळ मला चालता येईल असं नाही, परंतु पालखीबरोबर जाईन. त्यानंतर दोनची माझी फ्लाईट नाशिकची आहे, तिथून मी शिर्डीला जाईन. नाशिकवरून शिर्डीवरून मुंबईला आमचे जे वैश्य समाजाचे गुरु आहेत ते सुद्धा योगायोगाने त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हा आगळा योगा योगायोग आहे की दर खेपेला मी साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर बाळासाहेबांच्या समाधीचं दर्शन घेतो. खरं तर मी मातोश्रीवर जाऊन हे दर्शन घ्यायचो, परंतु आता तर समाधीवर जाऊन हे दर्शन घेईन. आणि त्याच्यानंतर आमचे गुरु जे आलेले आहेत त्या गुरूंचंसुद्धा त्यानिमित्ताने दर्शन होईल. हा एक आगळा वेगळा योगायोग आहे असं मी समजतो. आणि ही शेवटी भक्ती असते. भक्तीच्या मार्गाने आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला खूप चांगल्या गोष्टी घडत असतात आणि तो हे सगळं सिंधुदुर्गामध्ये घडावं, महाराष्ट्रामध्ये घडावं आणि साईबाबांचे नेहमीच आशीर्वाद हे महाराष्ट्रावर राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे येणारा काळ महाराष्ट्राच्या प्रगतीचा, उन्नतीचा आहे.
तो तसा होत राहावा अशी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपण बघितलं की अतिशय चांगला असा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आहे. धरणं आता भरायला लागलेली आहेत आणि लवकरच सगळी धरणं ज्यावेळेला बुडतील भरतील त्यावेळेला आपल्याला पुढच्या वर्षाची चिंतासुद्धा मिटत असते आणि त्याच्यामुळे धरणं भरल्यानंतरसुद्धा त्याचा योग्य रीतीने वापर व्हावा, जेणेकरून कधीकधी पावसाळा लांबतो आणि मग त्यावेळेला जी परिस्थिती उद्भवते त्याला चांगल्या तऱ्हेने तोंड देता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की साईबाबांची कृपा व्हावी, महाराष्ट्रातली सर्व धरणं पाण्याने तुडुंब भरावी आणि त्याच्याचबरोबर पावसावर अवलंबून असलेली जी शेती आहे ती चांगल्यात चांगली व्हावी. यावर्षी चांगले भाव हे डाळीच्या पिकांना आहेत, त्याच्यामुळे डाळ असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल म्हणजे भात असेल, वेगवेगळ्या तऱ्हेची पीक, कापूस असेल, म्हणजे सगळे पिकं वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळी पिकं घेतली जातात. ऊसाची सुद्धा शेती पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होते, अनेक भागामध्ये हळदीची शेती होते. तर महाराष्ट्र हा शेतीमध्ये पुढाकारलेला असं राज्य आहे. परंतु एक वैशिष्ट्य या सरकारचं असं आहे की सर्वाधिक पैसे हे धरणांसाठी ह्या सरकारच्या काळामध्ये दिले गेले आणि एक रुपयामध्ये विम्याचं कवच असेल किंवा याच्यापुढे सा जवळजवळ साडेतीन लाख हेक्टरमध्ये आपल्याला हे पाणी पोचणार आहे आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार आहे आणि तो दिवस महाराष्ट्राच्या दृष्टीने आनंदाचा दिवस असेल. कारण नेहमीच पावसावर अवलंबून शेतकऱ्यांना राहायचं असं नाही, शेतकऱ्यांना हक्काचं पाणी हे धरणाचं मिळालं पाहिजे आणि ते या वर्षामध्ये सुरू होईल. त्याच्याचबरोबर मराठवाडा ग्रीडचं सुद्धा निर्माण या वर्षापासून सुरू होतं आहे. मराठवाड्याच्या गावोगावी पिण्याची टंचाई, या पाण्याची टंचाई या निमित्ताने दूर होईल आणि कोकणातलं सुद्धा कोयनेचं समुद्राला मिळणारं पाणी जर आपण मुंबईपर्यंत नेऊ शकलो तर हा संपूर्णच भाग हा पुढच्या काळामध्ये आपण कोर एरिया म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटने सिलेक्ट केलेला आहे. याला आपण एम एम आर रिजन म्हणतो आणि पुढची एक ट्रिलियनची जी इकॉनॉमी आहे ही ह्या भागातून निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे अटल शेत सेतू, त्याच्याबरोबर पिण्याच्या पाण्याच्या पुरवठा व्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे उभारलं जातं आहे. महाराष्ट्राचं येणारं भवितव्य खूप चांगलं आहे आणि त्याची सुरुवात ह्या शासनाने करत असताना घरोघर हा आनंद पोचवलेला आहे. ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल किंवा भावांसाठी केलेली रोजगाराची योजना असून दे, घरोघर द्यायची अन्नपूर्णा सिलेंडरची योजना असून दे, शेतकऱ्यांना वीज विद्युत पुरवठा मोफत करण्याची योजना असून दे, एक रुपयामध्ये विमा मोफत देण्याची योजना असून दे किंवा आत्ता नुकतेच मंजूर झालेले जे सोयाबीन आणि कापूसासाठी जे अनुदान आहे आणि विशेषतः दुधासाठीच अनुदान आहे, हे सुद्धा वेळेवर सर्वांना पोचून दे आणि महाराष्ट्राची जनता सुखी होऊन दे अशी या मंगलप्रसंगी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.